शेतकरी मित्रांनो नमस्कार, स्वागत आहे सर्वांचं Green gold Agri आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, कापूस बाजारभाव यावर्षी वाढणार नाहीत. का वाढणार नाहीत हे मी तुम्हाला सांगणार आहे, परंतु आपण जे काही निर्णय आजपर्यंत घेतलेले आहेत हे खूप चुकीचे आहेत, हे आता तुम्हाला चांगलंच कळून चुकलेलं असणार आहे. आणि शेतकरी विरोधी सरकार कशा पद्धतीने निर्णय घेतं त्यामध्ये निसर्ग कोपलाय, रासायनिक खतांचे भाव वाढलेत आणि पिकांचे भाव मात्र उतरलेत आणि यामुळं शेतकरी तोट्यात चाललाय. शेतकरी तोट्यात चालला असला तरी कोणाला काही फरक पडत नाही, त्यामुळं भाव वाढणार नाहीत हे आपल्याला कन्फर्म दिसतंय. तरी जाणून घेऊयात काय बाजारभाव आहेत आणि कशा पद्धतीनं बाजारभाव वर खाली होत आहेत. बाजारामध्ये काहीही फरक जास्त नाही आहे, परंतु थोड्याफार प्रमाणात जो काही फायदा आहे तो मी तुम्हाला करून देऊ इच्छितो. मित्रांनो, एकतर पहिली गोष्ट बाजारभाव कमी असणारच आहेत, त्यामुळे मी इथं जे तुम्हाला रेट सांगणार आहे या रेटपेक्षा खूप जर कमी रेट जर तुम्हाला देत असतील तर मात्र तिथं आपल्याला काहीतरी लिगली ॲक्शन घेण्याची गरज आहे. कारण जर ह्यापेक्षा जर कमी रेटमध्ये जर आपण कापूस देत असू तर आपल्याकडं फक्त तोटा हेच होणार आहे. त्यामुळं नक्की समजून घ्या काय होतंय आणि कशा पद्धतीने होतंय. मुद्दा असा आहे की जी काही आयात केली जाते ह्या आयातीवर कर असतो, परंतु कापूस आयातीसाठी तो कर शून्य केलेला आहे, म्हणजेच आयातीवर सूट आहे. आणि यामुळं बाहेरच्या देशातून म्हणजे थोडक्यात ब्राझीलमधून सगळ्यात जास्त कापूस आयात आपल्या भारतामध्ये होतो आणि ब्राझीलमधून गठन आयात झाल्यानंतर आपल्या कापसाचे दर पडतात आणि त्याची तयारी गव्हर्नमेंटने मागच्या वर्षीही केली होती, त्याच्या मागच्या वर्षीही केली होती आणि यावर्षीसुद्धा केलेली आहे. आणि जो पूर्ण भारतभर पाऊस पडला आहे यामुळे गव्हर्नमेंट पूर्ण तयारीमध्ये आहे की बाहेरून गठन आणून आपल्या शेतकऱ्यांचा जो काही कापूस आहे त्याचे आहे ते पण भाव पाडून टाकायचे. त्यामुळे पुढे तुम्ही जर वोट करत असाल तर त्या वोटचं महत्त्व समजून घ्या, तुम्हाला किती रुपयांनी गव्हर्नमेंटने मारलंय. आणि आता जाणून घेऊयात काय आहेत कापसाचे दर. मित्रांनो, कापूस अजून मार्केटमध्ये नाही आहे, म्हणजेच थोडक्यात ऑफ सीझन आहे आणि तरीसुद्धा रेट नाही आहे, रेट सारखा पडत आहे. आज आहे पाच सप्टेंबर दोन हजार पंचवीस, एकोणतीस एम एममध्ये मार्केटमध्ये आज स्थिरता आहे, चोपन्न हजार चारशे रुपयेवर मार्केट थांबलेलं आहे. दोन दिवसापूर्वीचं मार्केट होतं छप्पन छप्प चोपन्न हजार सहाशे रुपये, ते आज दोनशे रुपयांनी उतरून चोपन्न हजार चारशे रुपये एवढं झालंय. जर आपल्याला एम एस पी जर माहिती असेल तर सात हजार सातशे एक्कावन्न रुपये एम एस पी आहे आणि कापसाचा दर आता झाला आहे सात हजार दोनशे रुपयापासून सात हजार आठशे रुपयापर्यंत. म्हणजे शेतकरी जगणार कसा, जगू शकत नाही. हा झाला आहे आपल्या कापसाचा भाव. आणि हा जर तुम्हाला लोकल व्यापाऱ्याकडे जर तुम्हाला जर तुम्ही गेलात तर तुम्हाला हा दरसुद्धा मिळणार नाही. एवढी भयानक परिस्थिती सध्याच्या परिस्थितीमध्ये आहे. एकोण एकोणतीस एम एमचा झाला हा. तीस एम एममध्ये जर पाहिलं तर पंचावन्न हजार रुपये दर आहे, सात हजार सातशेपासून आठ हजार दोनशे रुपये त्यालाही दर आहे. आणि तीस एम एमचा दर किती आहे तर आठ हजार एकशे पन्नास रुपये आहे. आणि त्याचासुद्धा दर किती आहे, कमीत कमी सात हजार सातशे रुपये. तो पण कोणता, सी ए आयचा, जो जागतिक बाजारपेठेचा रेट आहे तो, म्हणजे शेतकऱ्याला हा पण मिळणार नाही. म्हणजे शेतकरी प्रत्येक ठिकाणी मरला जातोय. शेतकरी मित्रांनो, आता जागे व्हा. हे भाव मी तुम्हाला सांगायचं कारण दुसरं तिसरं काही नसून तुम्हाला प्रॉपर भाव समजावेत. खूप शेतकरी म्हणतात हे भाव भेटतच नाहीत. भेटत नाहीत म्हणजे तुम्ही मागतच नाहीत, तुमची चुकी आहे. हे भाव जिनिंगचे आहेत, जिनिंगचाच रेट तुम्ही घेतला पाहिजे. नाहीतर मग जे दलाल आहेत त्यांना कापूस घालू नका, सरळ जिनिंगमध्ये कापूस न्या, सरळ पर्याय त्याला आहे. आता पाहूयात इतर राज्यांमध्ये काय परिस्थिती आहे. तर मध्य प्रदेशमध्ये चोपन्न हजार सहाशे रुपये आहे, तिथेही शंभर रुपयांनी मार्केट कमी झालं आहे. गुजरातमध्ये चोपन्न हजार नऊशे रुपये आहे, तिथं दोनशे रुपयांनी कमी झालं आहे, परंतु शेटचं राज्य आहे त्यामुळं तिथं रेट सगळ्यात जास्त आहे. पंजाबमध्ये चोपन्न हजार चारशे रुपये. आज आपण पंजाबमध्ये परिस्थिती पाहतोय, पूर परिस्थिती आहे. मला वाटत नाही की पं पंजाबमध्ये यावर्षी पन्नास टक्के पण उत्पादन हातामध्ये येणार आहे. राजस्थानमध्ये चोपन्न हजार दोनशे रुपये, राजस्थानमध्ये सुद्धा तीच परिस्थिती आहे. ऐन का बोंड फुगण्याच्या परिस्थितीमध्ये पाऊस जास्त प्रमाणामध्ये झाला आहे, तिथंही उत्पादन फारसं काही होणार नाही. तेलंगणा, कर्नाटका आणि ओडिसा या तीन राज्यांमध्ये जेमतेम कापूस आहे जसा महाराष्ट्रामध्ये आहे, आणि तिथं दर आहे त्रेपन्न हजार सातशे रुपये. म्हणजे ज्या ठिकाणी कापसाच कापूस उत्पादन निघू शकतं काही प्रमाणामध्ये तिथं दर नाही आहेत. उदाहरण तेलंगणा, कर्नाटक आणि ओडिसा त्रेपन्न हजार सातशे, तर महाराष्ट्र चोपन्न हजार सहाशे आणि मध्य प्रदेश चोपन्न हजार सहाशे. म्हणजे ज्या राज्यांमध्ये कापूस आहे तिथंही शेतकरी मारली आहेत आणि अजूनही भाव उतरण्याची शक्यता आहे. त्यामुळे डेली अपडेट घेत चला, तुम्हाला बाजारभावाचे अपडेट तुम्हाला रोजचे रोज मिळत राहतील. परंतु लोकल बाजारपेठेमध्ये कमी भावामध्ये कापूस देऊ नका मित्रांनो, नाहीतर तुमची माती झाल्याशिवाय राहणार नाही. धन्यवाद.